आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेळ वाकडं केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवारनी दयाला सांगितलं असं तो तो कर मला तर काही कळलंच मी घडल्या घडल्या सीपी पिंपरी विचार विचारा त्याला म्हटलं कुणी का असे ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिजी नंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पळता पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या तीन नाही सहा टीम सोडा मुसक्या बांधूनच त्याला आला म्हणलं मी घडल्या घडल्या सिपी पिंपरी चिंचवडला विचारा त्याला म्हणलं कुणी का असे ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नरद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पळता पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या टीम सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा मुजक्या बांधूनच त्याला म्हणलं पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातील लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न निर्णय बोलतात जावं लागतंय चिपी नाही गेलं तरी माणूस रुजतोय त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पाठ्यांनी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली त्याच्या आधी कुठल्या मायाचं लहान लवती केली राव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली महाराष्ट्रवादीने